राणे सुपुत्रांना ही अपेक्षाच नव्हती की एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या अस्मितेच्या प्रश्नावर, आपल्या पैगंबरांच्या त्या समतेच्या ममतेच्या संदेश देणाऱ्या महामानवाच्या विरुद्ध केलेल्या वक्तव्याच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणात भारत जिंदाबाद, संविधान जिंदाबाद म्हणून मुस्लिम समाज आणि त्याच्यासोबत इतर समाजही, फुले शाहू आंबेडकरी विचारांवर चालणारा समाजसुद्धा या रॅलीमध्ये सामील झालेला होता. ज्यांना ज्यांना संविधान आणि या महाराष्ट्राची फुले शाहू आंबेडकरी संस्कृती, सुफी आणि संतांची समन्वयवादी संस्कृती, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांची राखण करायची आहे, तो सगळा समाज मुंबईला रॅलीच्या निमित्तानं आलेला होता. तुम्ही संविधानाची व्यवस्था नाकारून, सत्ता आहे, पोलिसांचा गराडा आहे, तुमच्याकडे खूप मोठं खाजगी सैन्य आहे म्हणून तुम्ही संविधानाच्या व्यवस्थेला, कायद्याच्या व्यवस्थेला नख लावू शकत नाही. माईक मिळाला आणि समोर मजमा असेल तर वाटेल ते बोलण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं नाही आहे. एका वक्तव्यामध्ये राणे सुपुत्र म्हणतात की हे कोण मुसलमान, नुसतं थुंकलं तरी वाहून जातील. त्यांनी पाहिलं की कसला सैलाब होता मुंबईमध्ये. हा MIMचा सैलाब नव्हता, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. हा सैलाब त्या सगळ्या समतावादी मुस्लिमांचा होता ज्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला समर्थन दिलं, ओबीसींच्या आंदोलनाला समर्थन दिलं, ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या आंदोलनाला समर्थन दिलं, बाबासाहेब आंबेडकरांना जेवढं जमेल तेवढा सहयोग केला, ज्यांनी महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये स्वतःला ओतून घेतलं, ही आंदोलनाला संपूर्ण समभावाच्या पद्धतीने सहकार्य दिलं, त्या समाजाचं हे आंदोलन होतं. आणि नितेश राणे परत म्हणतायत की या जिहादींच्या हातामध्ये तिरंगा आणि संविधान बरोबर दिसत नाही. बरोबर आहे नितेश राणेजी, कारण तुमच्या हातात तिरंगा नाही, तुमच्या हातात संविधान तर नाहीच नाही, तुमच्या हातात RSSची पुस्तक आहे, तुमच्या हातात मनुस्मृती आहे. मग तुम्हाला संविधान घेणारे आणि तिरंगा हातात घेणारे लोक भारतीय म्हणून कसे काय आवडतील?
त्यांच्या हातात संविधान चांगलं दिसत नाही, त्यांनी पहिले आमची भगवद्गीता वाचावी.
नितेश राणे, भगवद्गीतेवर सर्वात मोठी टीका लिहिणारे मुसलमान आहेत. बाबा शेख मोहम्मदांना जरा वाचलं असतं तर तुम्हाला कळलं असतं. अनेक सुफी पीरांनी भगवद्गीतेवर टीका लिहून जनसामान्यात भगवद्गीता पोहोचलेली आहे. मुळात प्रश्न असा आहे की तुम्हीच भगवद्गीता वाचलेली नाही. गंमत अशी झाली की तुम्ही भगवद्गीतेच्या ठिकाणी मनुस्मृती ठेवला होतात आणि तेच तुम्ही वाचलं. तुम्ही जर योग्य पद्धतीने भगवद्गीता वाचली असती तर तुम्ही खरे हिंदू झाला असतात, समतावादी हिंदूंच्या नावावर कलंक राहिला नसतात. आणि मुसलमानांनी भगवद्गीता वाचलेली आहे, तुम्ही योग्य पद्धतीने संदर्भासह कुराण वाचला असतात तर किमान मानव तरी झाला असतात.
हिंदूंची बाजू लावून धरतोय,
स्वतःला पदवी देऊन टाकता हो हिंदूंची बाजू घेऊन की आम्ही हिंदूंचे गब्बर आहोत म्हणून. मग ते कोण आहेत?
राष्ट्रवादीमध्ये असलेले कोण आहेत, काँग्रेसमध्ये असलेले कोण आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये असलेले कोण आहेत, इतर पक्षामधले असलेले कोण आहेत, ते हिंदू नाहीत. तुम्ही एकटेच हिंदू आहात. आमचं आयुष्य फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये आणि धर्मनिरपेक्ष आंदोलनामध्ये गेलेलं आहे. आम्ही प्राध्यापक जावेद पाशा, आम्हाला म्हणावं लागतं की तुम्ही सुद्धा हिंदू नाहीत, तुम्ही RSSचे चड्डीबाज कॅडर आहात. तुम्ही हिंदू नाहीत. तुम्ही हिंदू असता तर खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, संत तुकारामजी यांचं नीट पारायण केलं असतं तर तुमचा खरा सहिष्णू हिंदू दिसला असता. म्हणून तुम्ही मुसलमानांना जास्त शिकवू नका आणि माझ्या समजदार हिंदूंना सुद्धा तुम्ही शिकवू नका आणि हिंदूंची ठेकेदारी घेऊ नका. तुम्ही हिंदूंचे नेते नाहीत, मुळातच नाहीत. तुम्ही RSS आणि धर्मांध शक्तीचे प्रतिनिधी आहात.